हॅलो.
हा बोला ताई.
ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई, मला माझा अनुभव पण शेअर करायचा आहे आणि मला तुम्हाला थोडंसं म्हणजे तुमचं गायडन्स पण हवं आहे.
ते गायडन्ससाठी तुम्ही मेसेज करू शकता, पण अनुभव शेअर करा आता आणि त्यासाठी नंतर बोलू पाहिजे तर.
बरं ताई. बरं, माझ्या बहिणीचं लग्न जुळलं एकदम, म्हणजे त्या दिवशी हे होतं, स्वामी प्रकट दिन होता स्वामी महाराजांचा.
अच्छा. अरे वा.
हां, त्या दिवशी ते पहिल्यांदा पाहायला आले, त्यांनी होकार दिला त्याच दिवशी.
हां, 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 हां.
आणि मग नंतरची प्रोसिजर झाली, म्हणजे मग लग्न जुळलं तेच.
अरे वा! बघा काय सेवा केली त्यासाठी?
आणि हां, आणि ताई त्यासाठी स्वामीचरित्र सारामृत वगैरे.
हां, हां. ते वाचत राहिले का?
हां, आणि चांगल्याच घरात पडली, म्हणजे एकदम नातेवाईकातनं वगैरे सगळं छान झालं, असं लग्न वगैरे छान व्यवस्थित पार पडलं.
अरे वाह, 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 वाह!
तो पण एक माझा अनुभव आहे. आणि तिची त्याआधी खूप तब्येत खराब झाली होती.
अच्छा.
तर तेव्हा तिला म्हणजे मला स्वप्न पडलं असं की तिच्यावर खूप म्हणजे संकट येणार आहे, तिच्या डोक्यावर फॅन पडला असं मला स्वप्न पडलं.
अरे, अरे, अरे! हां, हां, हां.
हां, तर तेव्हा मला ते स्वप्न म्हणजे स्वामी महाराजांनीच दिलं, ते संकेत ते दिले. मग नंतर मला असं वाटलं, मी एकदम दचकून उठली आणि ते तिला बाहेरचं होतं.
हां. अरे बापरे! मग ते कसं समजलं?
हां, आणि ते मग आम्ही दवाखाने केले आधी, पहिले तर हॉस्पिटलमध्येच ॲडमिट वगैरे गेलं हे ते, पण तिला ना ताई म्हणजे हॉस्पिटलमध्ये कुठलीच ट्रीटमेंट लागत नव्हती आणि सगळ्या ज्या टेस्ट केल्या त्या सगळ्या नॉर्मल येत होत्या.
हां. अरे बापरे! हं.
हां, आणि तो तेव्हा पण स्वामींनी असे संकेत वगैरे दिले मला.
हं, हं, हं.
आणि तेव्हा पण मग स्वामी महाराजांची सेवा केली आणि आमच्या इथं जे महाराज आहेत त्यांच्याकडे दाखवलं, त्यांनी मग सांगितलं की हे बाहेरचंच आहे म्हणे. आणि त्यांनी जे काही उपचार दिले ते केले, तर लगेच तिला बरं वाटलं.
हां, हां, हां.
आणि दवाखान्यात 25,000 ते 30,000 रुपये खर्च लागूनही एकाही म्हणजे साध्या इंजेक्शनचा नाही तर साध्या गोळीचाही फरक नाही पडला.
मग त्यांनी काय दिलं उपचार? काय केले?
त्यांनी ते उपचार म्हणजे त्यांनी त्यांच्या पद्धतीनं ते तीर्थ वगैरे दिलं, अंगारा दिला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां हां, तर ते दिलं. आणि मी तिच्यासाठी तेव्हा नवनाथ पारायण केलं, 2 नवनाथ पारायण केले की तिची बाहेरची बाधा वगैरे जी काही असेल ती निघून जाऊ दे.
हां, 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 हां.
हां, आणि आता तिचं असं सगळं सुरळीत आहे.
बरोबर. अरे वाह!
आणि हां, आणि ताई मला माझा एक अनुभव शेअर करायचा आहे की मी आता एकच वर्ष झाले स्वामी महाराजांच्या सेवेत आली, आत्ताच आली बस मागच्या वर्षीपासून, ऑक्टोबर महिन्यापासून.
हां, सांगा. हां.
तर मला ना असं म्हणजे महाराजांचे असे संकेत येतात, म्हणजे कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला कळतेच की आता हे होणार आहे, असं होणार आहे समोर, असं म्हणजे.
हां, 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 हां.
हां, तर मग आम्ही अक्कलकोटला गेलो तेव्हा पण स्वामींनी मला असे संकेतच दिले की आता तू अक्कलकोटला जाणार आहे, तुझी योग्य वेळ आली आहे असं. तर मग आम्ही अक्कलकोटला गेलो दत्त जयंतीला.
ओह! अच्छा. हां, हां.
हां, तर दत्त जयंतीला गेलो, तिथे भरपूर गर्दी आणि दर्शन वगैरे झालं माझं. तिथनं मग आम्ही निघालो गाणगापूरला.
अच्छा. हां, हां.
तर गाणगापूरला इतकी गर्दी ताई की मंदिरातला प्रवेश बंद झाला होता. रात्री गेलो आम्ही 8ला पोहोचलो रात्रीला.
बापरे! हां, हां, हां.
हां, आणि प्रवेश बंद झाला. मग आता काय करावं, आणि सकाळी आम्हाला निघायचं पण होतं आणि सकाळी पण तिथं सकाळी 3 वाजतापासून लाईन लागणार होती.
बरोबर.
मग आम्ही असा विचार केला की इथनंच दर्शन घ्यायचं कळसाचं मंदिराचं.
ओह!
आपण आलो बा गाणगापूरला, कुठेतरी तर दत्त महाराज आहे तिथं, या क्षेत्रात आलो आपण, तेच आपल्यासाठी भरपूर.
हं. बरोबर आहे.
मग आम्ही तिथनं दर्शन वगैरे घेतलं आणि मी आणि माझे आई बाबा बाजूला उभं होते, माझे मिस्टर फोटो काढत होते.
खरं आहे, खरं आहे. हां, हां.
तर तिथे ना एक असा सोवळ्यात एक व्यक्ती आला माझ्याकडे, सोवळं घातलेलं होतं त्यांनी आणि मला म्हणे हे घे म्हणे प्रसाद, म्हणे महाराजांच्या पालखीतला प्रसाद आहे म्हणे.
हं. हां, हां.
त्यांनी मला हा ओला खोबऱ्याचा चांगला असा डौल दिला ते अर्धी वाटी.
अरे बापरे! बापरे! हां.
हां, तर हे घे म्हणे आणि हा म्हणे महाराजांच्या पालखीतला प्रसाद आहे म्हणे.
हं.
मी म्हटलं हो का म्हटलं, म्हणजे मला समजत नाही तुम्ही त्यांच्याशी काय बोलू आणि काय नाही.
हं. <chuckles>
आणि इतकं ताई त्यांचा तेजस्वी चेहरा आणि असे सालस होते ते. आणि मी त्यांना जाताना अशी जात होती ना, तर मी त्यांना पाहतच राहिली.
हं. ओह!
तर दत्त महाराजच होते ताई. मला तरी आताही म्हणजे आम्ही तो प्रसाद, हां, तो मी प्रसाद आणला.
हो, दत्त महाराजच. खरं आहे. असं कोण देतं ताई दर्शन?
हां हां, आणि घरी सगळ्यांना दिला, सगळ्यांना सांगितलं असं की ते तो माझ्यासाठी माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे स्वामींनी माझ्या, काय सांगू मी तुम्हाला, मी जेवढी हां हां मी जेवढी सेवाही नाही केली तेवढं दर्शन स्वामींनी मला साक्षात दिलं.
हं. हां. खरंच. बरोबर आहे. ते स्वामीच आले तुमच्यासाठी. वाह, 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 वाह!
हां, आणि याच्या आधी पण माझ्या स्वप्नात दोनदा स्वामी येऊन गेले ताई.
हो. हो?
स्वामींनी दोनदा दर्शन दिलं. हो.
अरे वाह!
हां.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो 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 ताई, धन्यवाद.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.